आम्ही बिझनेस कसला तरी करू, पैसा साठवून साठवून आणि आम्ही सुखी राहू असा करतो. आणि इथं कोण मारायला याय, हा ऊन एवढा लागताय मी काय उन्हात ना आला म्हणजे आग तिथंच आग पेटतं.
हां.
आणि इथं गेला सावलीला गेला आणि हवा सुटली तर इस्तो बाहेर जातो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज मी गावाला आली आहे माझ्या आजीसोबत. तर मी आणि आजी आपण आज काय करणार आहे?
इस्तो लावायचे आहे, इस्तो लावायचे आपल्या रोपाला नाचणीच्या.
काय नाचणीच्या रोपाला. तुम्ही म्हणजे कोकणातली नांगरणी पेरणी बघितली असेल, पण नांगरणी आणि पेरणीच्या आधी
भाजावळ.
भाजावल करतात. म्हणजे आता सगळीकडे तुम्हाला कोकणामध्ये हिरवळ नाही दिसणार, तर ऊन ऊन दिसेल सगळीकडे. मग आता इथे सर्वीकडे असं ऊन ऊन आहे जास्त. आणि आई आता दुपारी बरोबर दोनच्या ऊनला आली आहे इथं नाचणीचं हे भाजावल करायला,
रोपाला आग लावायला,
रोप लावायला.
रोपायला, इस्तो लावायला.
इस्तो लावायला रोपाला.
हा, मला एवढा काही समजत नाही, तरी मी बोलण्याचा प्रयत्न करते, चुकी झाली तर माफ करा. तर आणि एवढा ऊन आहे ना ह्या वर्षी, सांगू शकत नाही. पाय म्हणजे असं चालताना पण भाजते. तर या उन्हामध्ये आई आले, कारण की जास्त हवेमध्ये म्हणजे जरा 4 सुमाराने आल्यावर काय होत आहे,
हवा सुटत,
हवा सुटतो.
हवा सुटतं, मग आगी सगळीकडे जाऊ शकते म्हणून. तर आम्ही
आग सगळे उन्हात ना आला म्हणजे आग तिथंच आग पेटतं.
हां.
आणि इथं गेला सावलीला गेला आणि हवा सुटली तर इस्तो बाहेर जातो.
हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळं आटपत नाही, त्याच्यामुळं उन्हातनंच इस्तो लावायची लागतं.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे. मग बऱ्याच लोकांनी अशी इथं भाजावल केलेली आहेत. आम्ही तर रस्त्यामध्ये व्हिडिओ घेतली. आणि हा आईनी पूर्ण हा आमचा नाचणीचा शेत आहे, म्हणजे इथं नाचणीचा रोप आहे, म्हणजे इथं नाचणीचा रोप येईल.
नाचणीचा रोप,
आणि ह्याच्यामध्ये काय काय ठेवलेस तू?
शेण, कवाल,
शेण, कवल,
शेण, कवाल,
पातेरी.
पातेरी, गवत, गवर, सगळा चार वस्तू क्या मिस आहेत.
पातेरी, तुम्ही बघू शकता का?
आता माती लावली, मग सकाळी माती लावली.
आबा तुला सांगता बघ, खाली शेण, त्याच्यावरती कवल, झाडाचा कुटक्यांचा, झाडांचा कवल, त्याच्यावरती गवत, गवतावरती पातेरा, पातेऱ्याच्या वरती गवर, अशी चार वस्तू ह्याला लावून आग लावून द्यायचं.
हा. हम्म. हा. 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 हम्म. हम्म. कवल म्हणजे ते झाडाचे ते फाटी असतात ते.
त्याच्यावर नाही आपला पडसावनातला घाण असतं ना,
हा हा, ते आंब्याची असं पानं वगैरे पडतात ती.
ढोरांचा गवर,
ती म्हणजे तो पातेरा. आणि आपण गवर टाकताना आपल्या घरातला सगळा घाण,
आपल्या
हा
तो ढोरांचा गोबर बिबर असतं बघ,
ढोरांचा
हा
गवत बिवत भुश्या बिश्या, तो गवर,
हा हा. अच्छा अच्छा.
त्याला गवर म्हणतात.
हा त्याला गवर बोलतात.
तो आणि हा किती दिवसापासून करून ठेवतात?
याचाच 8 तयार करता करता
हा आता 8-10 दिवस लागतात त्याची तयारी करायला.
हा, मग त्या
गवत न्यायचा, परत शेण न्यायचा, फोडायचा, त्याला ढिपल्या फोडायच्या, बारीक करायचा, पसरायचा आणि मग त्याच्यावर कवल हातरायचा, त्याच्यावर गवत घालायचा, गवत इरायचा असा, म्हणजे असा आहे ना गवत आहे ना तो असा विरायचा.
हम्म. हम्म. हम्म.
तो विरून झाला का त्याच्यावर पान पातेरा लावायचा.
हम्म.
पातेरा हा सगळा निकवून काढून पातेरा लावायचा. पातेरा लावून त्याच्यावर गवर लावायचा, त्याच्यावर माती लावायची.
हम्म.
रात्रीची जाऊन माती लावायची कोंबडसाची.
म्हणजे आईने ते माती लावली रात्रीची?
हा, इथं माती लावलेली आहे. हा, रात्रीची नाही, 5 वाजता,
5 वाजता येऊन 5ला.
सकाळी 5ला.
सकाळी 5ला तो दाखव,
मग सकाळी 5ला काय यायचं असतं?
हा,
तो माती लावायचा टाइम असतो.
सकाळचा. त्याच्या मागे कारण माहिती आहे?
त्याच्यावर कारण म्हणजे कसं आहे, लाल व्हायला पाहिजे रोप, नाचणीचा कणीस
अच्छा.
जमीन झालाय पाहिजे.
चांगला जमीन खाली जलाय पाहिजे आणि लाल लाल व्हायला पाहिजे आपल्या ह्यांच्या सारी, या शर्टासारी.
हम्म. हा, मी घातले त्या.
हा, म्हणून त्याच्यावर नाचण्याचं असं कणीस होतं एवढा मोठा कणीस होतं ना, ती लाल पेटली ना, लाल जमीन झाली ना, तर कणीस मस्त येतं.
हम्म. अच्छा. हम्म हम्म हम्म. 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 अच्छा, म्हणून काय.
हा, एवढी
मग आता एक कोणव लावायची स्टोव आणि मुकट बसायचा. हो हो, काय ते पेट आहे
आई, हा काय घेतलीस तू सोबत?
पाला निंगरीचा इस्तो लावायला.
का? मग त्याच्याने काय होतं?
आणि आपला असावा हातात इस्तो विजवायला.
असा वा कुठे गेले आहेत,
<laughs> असावा आपला
कुठे गेला गेली आली ना तर बरा पडतं.
हम्म.
ये बाय,
म्हणजे इस्तो कुठे जास्तकडे गेली का तिला थांबवायला?
हा, तिला मग धोपटं घालायचं
हम्म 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 हम्म.
मग
इस्तवा लावले ना इस्तो अजून.
हम्म.
ते माती तिकडे लावले टाकलं
ही बघ मातीचा खड्डा केलेला कुठे बाया, कुठे?
तो बघ, हो काय हा बघ,
हा बघ, ही माती खणून काढली.
हा हा, थांब. म्हणजे इकडची माती.
म्हणजे हिकडची माती आहे ना आपल्या रोपाकांच्या बाजूची, ती आम्ही कुदलली, त्या ढिपल्या फळल्या आणि त्याच्यानंतर आम्ही सुपामध्ये भरलं, त्याच्यानंतर त्या रोपावर नेली आणि त्याच्यानंतर असे सुपाने लावली.
हा. हम्म. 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 हम्म.
एवढाच, दुसरा आता काही नाही.
अच्छा अच्छा. म्हणजे याच्यामध्ये माती लावली होती, हितना काढून लावले.
ही बघा, ही माती आहे ना, इथं कुदलली, ढिपल्या फळल्या, बारीक केली आणि मग सुपाने घेऊन लावली.
हम्म. हम्म. अच्छा अच्छा, ठीक आहे.
सुप असतं ना आपल्या मातीचा, ह्याला आता आग लावून देऊ.
आणि आता ह्याला तुम्ही हे कराल.
आता मस्त पेटल, कुरमरत कुरमरत जाईल, मस्त लाल भरेक होईल.
ठीक आहे.
तेव्हा नाचणीचा कणीस हा एवढा मोठा येईल.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
<laughs>
तेव्हा नाचणीची भाकरी खायला भेटेल चांगली.
भेटल तेव्हा लाल लाल नाचणी बोलतात ना ती.
हा, नाचणी लय पौष्टिक असतं ना शरीराला, म्हणून.
हा, ती लोक विकत नेतात ना.
नाचणी चांगली डायबिटीस आल्या माणसाला.
विकत घेतात आता.
लोक आईकडून विकत घेतात.
हा, मागते.
लोक किती विकत घे मागतात.
बघ, आंब्याच्या झाडाखाली बसले हो.
हम्म. हम्म.
मस्त थंड थंड हवा घेताव.
हम्म.
हा, आणि हा दाखव, हा मऊर आलाय, हा आंबा आलेत, हा काजू हाय. मस्त आम्ही आपल्या इकडे फिरताव हवला.
हम्म.
<laughs> हे आमचं कलाम आहे काजूचं. हे आमच्या काजूच्या ह्यांचं ही जाली
आहे तुझंच आहेत ना, नाही तर लोकांचे बघतील ना ते बोलतील.
नाही, आपलंच आहे, आपल्या शेजारी.
हा, नाही तर.
मग हे आमचं कलामच आहेत, आमचंच आहेत, आमच्या शिवारामध्ये आहेत तर आमचंच आहेत ना.
आई तुझं नाव सांग.
माझं नाव राजश्री कृष्णा महाडिक.
हा, महाडिक.
<laughs>
महाडिक म्हणजे माझी मम्मी पण महाडिकांचीच होती.
हा, वारीस,
हा, वारीस लो आहेत. हे बघ, हे काजू आहेत.
आमचे वारीस लोक. हे आमची
शेतात आले तर आम्ही काजू वगैरे सर्व दाखवते. हे आहे, ह्या आईला काजू बिजूचा सर्व सूड आहे. म्हणजे ही
तूर आहे आणि आम्ही आता त्यात गाठलेली आहोत. आम्हाला सगळं माहिती.
ही आई सगळा गोला करतं.
हा, आम्ही सगळा बिया काढताव, काजू आणताव.
हम्म.
आता अंडा आलेच नाही कुठं, नाही तर तुम्हाला ह्या बियांचा झुमका दाखवला असता.
हम्म.
काय हे बघा आमच्या झाडाखाली कशी ह्याची फुलं आलेत.
जास्वंदाची मस्त फुलं आली.
मस्त दाखव. अंडा काजू आले नसतं नाही तर एवढं काजू पण दाखवला असतो ना बाय. मग कोण करताय संसार? तुझा दादाच केला ना तो मी करील बाय असं वाटतं.
हम्म. अगं संसार करील बघून तसं नाही म्हणत मी, पण तो संसार एकटा आता सगळी मोडतायत संसारा, आणि एकटा संसार आता त्याच्याकडली पोरं कोण संसार करायला येते इथं?
हम्म. हो हो. नाही बाई, नाही नाही.
मग
ती मेलीला पत्कारला, ते तिकडे मेलीला पत्कारला, पण इथं यायला आलेलं नाही पत्कारला.
ते संसार करील बघ.
तिकडची लोक का मरतील आहे?
नव पण तिकडच्या म्हणतं आम्ही तिकडंच काहीतरी करू, कसला तरी बिझनेस करू असं ती म्हणते.
लोका पोरं आजकालचे.
हा, पोरं आजकालची, आम्ही बिझनेस कसला तरी करू, पैसा साठवून साठवून आणि आम्ही सुखी राहावं असा करतो. आणि इथं कोण मारायला याय? हा ऊन एवढा लागताय नी, टायमाच्या टायमाला लावले पाहिजे, टायमाच्या टायमाला भाजणी पाहिजे, टायमाच्या टायमाला सगळी जिथे तिथं पाहिजे.
हा शुद्ध आहे ना, खाते होतो.
तो शुद्ध.
आणि आणि आम्ही खाते होतो.
आता आम्ही आणि तुम्ही एकच खाताव, मग हा खाताव ना तो काय आता खाताव तो ठेवताव, तो पाऊस होईल.
हा. हम्म.
आणि आता हा वरचा आहे तो आम्ही खाताव ना, आता राशन पाणी आपण खाताव ना, का टाकून नाही ना देत.
हम्म. हम्म.
हा म्हणजे आपला कधी आपला येल प्रसंगाला नसला मिळला राशन तर आपल्या घरातला खायला बरा.
हम्म. हम्म. हम्म.
मग आता नाही इलाज झाला. आपल्याला पैसा आनंद खपवायचा नाही. आपण आपला स्वतःचा आहे ना, तो हा वरचे वर मिळतोय तो खायचा, आणि जेव्हा नाही कधी मिळला तर आपल्या घरातला आहे तो खायचा. मग काय त्याला इलाज, पैशानं तर आणू शकत नाही. आपल्या घरातला आहे ना तो काय पुराय ठेवायचा, आज नाही उद्या खायचाच आहे.
कोला
रोपाला चांगली भेटायला आलीस ना,
हम्म.
पण हे अशी पेटवीत पेटवीत
हम्म.
मस्त आहे. पण ही बाया ताट किती येत असेल ना आता, भिजली का नरम येतो ही जमीन.
काय?
ही जमीन चांगली आहे शेतीसाठी.
ही नाचणीच्या रोपासाठी चांगली आहे.
हम्म.
ते असे बंद कर फोन आता. धग लागतंय त्याला.
हम्म. थांब थोडस,
जाऊ दे, बंद कर हा.
थोडासा पेटू दे.
मोबाईल.
पेटू दे तो पेटत पेटत जाईल.
जाई पेटे पेटत.
संपूर्ण पेटेल.
ते अशी घट्ट लावायची बा, लय पातळ लावायची.
या पातळ हा एवढा मग कमी माती आहे तुला वाटतं?
मग पाणी सुटलं कमी इकडे बघ बघ.
शिला असतो ते पायथा दिसतो ना, शिला असतो.
हो,
आता हे संपूर्ण पेटल. तिकडे पेटवलेस काय भाताचं? भाताचं
पेटत पेटत.
आता तिकडे खाली
झाला तुझं सर्व आता शेतातलं काम?
झाडा भरीचे रोप करायचं आहे.
एक वरीचा त्याला पण असं सर्व करशील?
तो त्याला पण सगळा असा
मग कधी करशील वरीचा?
नाही का 2 दिवस.
हम्म.
आता म्हणजे पारवा आहे,
हम्म.
मला कवाल टाकायला हवा, कवाल टाकायचं आणि मग फोरायचा कवाल, पण कवाल तिथे करू बोल जरा.
कवाल कुठं? त्या इथं.
हवा आली बघ आहे. तू बोललेलीस हवा नको यायला, हवाच येत आहे.
होय की आता.
हवानेच जाईल पुढे पुढे.
हवा यायला पाहिजे एकदा बोलतोस हवेच्या टायमाला यायचा नाही.
नाही, आता आता बघ चारला हवा सुटतो बघ जाम.
हम्म.
तेव्हा आता इथं काही वनवा बिनवा जाण्यासारा नाही आहे. हा गावात आहे ना, इथं फोन बिन पडले ना तर हा आपल्याला हाण्या व्हायचा.
हम्म. हम्म. सांभाळला नाही जाणार
नाही, मग आपल्याला पुरावला नाही जायचं, जाईल गावाच्या गाव लगेच.
लगेच.
त्या गावतान ते शेत झालं ना.
हा.
बाई ही नको काकीला इष्ट बिस्त असेल, काकीला काकीला इष्ट बिस्त असेल. सुकी आहे काकी बी. इकडे वरी आहे, इकडे वरी आणली का? काकीला धग नाही ना बघ.
काय करतेस आहे? चल.
काकी इकडे वरी आहे इष्ट.
हम्म. आगीचा नुसता उकारा मारताय. किती आग येत आहे वरून, शपथ. आवाज बघ आगीचा. आई इकडे ना 2 मिनिटं तिकडचं दाखव ना.
ठीक आहे.
भाताची शेत आपली
किती रे खाते?
ती वाली काय.
हम्म.
आणि आमच्या आईने भाताच्या शेताची भाजावल करून ठेवली. दाखवता मी तुम्हाला. हे बघा, एवढं पेटायचं राहिलं अजून. वनवा लागतो ना, म्हणून पूर्ण लक्ष ठेवायला लागतं. ही मागचा तुम्ही नांगरणी आणि नांगरणीचा पेरणीचा व्हिडिओ माझा बघितला असेल ना, त्याच्यामध्ये मी दाखवलंय. मी आय बटनमध्ये टाकेन लिंक, त्याच्यामध्ये हे बघू शकता तुम्ही. आमची भाताची शेतं आहेत, भाताची शेतं हे तर आईने करून ठेवले. हा एक तिकडे काय जातो. आई ओरडते, ती बोलते फोन गरम होईल. इथं आई आमची दरवर्षी नाचणीचं रोप घेते, बघू शकता.
तुला तर गरम नको करू जरा फोनाला.
ह्या उन्हातून आणि वापस त्या आगीमुळे फोन नुसता गरम होता आणि हँग मारतो.
बाकी काय गरम होतं, ऊन झालं लागतं.
हो जास्तच. ह्या आईने काहीतरी हा शेत भाजेपर्यंत काहीतरी आणला.
हे बघ, हे बघ, बघितलं?
<laughs> बघ आपण विचारूया त्या आईला, आईला काय आणले.
तो तो नाही तुझी, तो नाही तुझी.
आई काय आणलेस? काजू भेटले नाही वाटतं तुला?
काजू अजून बारीक आहेत, ते बिया कवले आहेत, कितीतरी आले.
मग हे कच्च्या कैऱ्या कशाला आणलेस?
हे आपलं कालवणात टाकाय शिजवायला. त्या आंबा आलाय तो एवढा
तुला राशन पाणी घ्यायची गरज नाही ना तू?
आंबा आलाय. हा बघ, हा बघ, काजू कसला की पान कमी एवढा आंबा आला.
चल
हो, आणि निकडं जवळ आहेत.
मग एवढंच का आणलंस?
बघू लोकांचं कसं कारण आपल्या हातात नाही काय
मग आणायचं ना असं.
सगळं कशात नेशील
टावेल आहे ती आपलीशी.
ते टावेलाला डाग बसा सण
जोपर्यंत इथं हे सर्व होते तोपर्यंत ही आई आपल्याला आंबे दाखवणार आहे. ह्या आईची खूप इच्छा झाली आंबे दाखवायची, तर आपण जाऊया जरा आईसोबत.
जा. आणि हा माझा टावेल घे, टावेल आण चार पाच धर.
लोक म्हणतील एवढं मस्त धुवा झालाय.
हा धुवायचा हा टावेल माझा. हो धुवायचा जा.
तर बघूया आता आपण. आई, ही आई खूप मला मगापासून फोर्स करताय की तिथं जास्त आंबे आहेत, चल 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 चल. तर जाऊया आपण बघूया.
आणि उन्हात नको फोन नाही तिथे गेलं पाहिजे.
हा धुकं तिथपर्यंत आलाय त्याचा, भाजावलचा लांब तिथपर्यंत गेलाय धूर.
नाही.
भाजावल केले त्याची. कोणता आंबा आला आहे? हा वाला. बापरे, लांबून एवढा दिसताय.
हो बघ किती आलाय. ही काजू आहे बाय, ही काजू ना बिया हाताने नेतात काढून.
आले ही काजू,
ही पण आले काजू, पण ते बारीक कवल्या कवल्या बिया आहेत.
दाखव जरा जरा आपण बघूया व्हिडिओ मध्ये.
ते काजूच्या बिया तुला दाखवतो. तुझे काजूच्या असतील ना तर खरंच इडी किती नेली असती. पहिले हे दोन्हीच्या अगोदर यायचा हा काजू, पण अंडा नाही आला. अंडा सगळ्याला गरवशी आहे,
गरवशी म्हणजे काय?
म्हणजे उशिराने आलं बाय, सगळं ना उशिराने आला.
अच्छा.
हे बाबा काजू आहेत ना, ह्या बिया, ह्या बिया आहेत ना त्यांचा काढ. हे बघ बिया,
हा हे बघ, हे कवले आहेत का अजून?
ह्या कवल्या आहेत त्या. हे बघ,
हे बघा काजूची बी दिसली का? ही बघा, ही ही वाली.
हा हे बघ, ह्या तीन आहेत ना त्या काढ.
ह्या तीन ह्या आईने दाखवले. ह्या आई नंतर कधीतरी थोड्या दिवसांनी काढशील ना?
हा आता थोड्या टायमाने लोक येतील आणि काढतील वरचे वरचे.
ह्या ह्या वापरू शकत नाही जेवणामध्ये.
नाही, ह्यात ना गांग कमी आहेत, ह्यात ना चिखले आहेत.
मग किती आहेत आहे?
हो, किती जाम आहे ते बघ, किती आले, पण नुसती कवली आहे बघ.
हो.
हे आहेत ना, हे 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 आहेत ना, एवढं जाडं व्हायला पाहिजे तर जून होतात.
हा. मग चांगला बनतं रसा.
हा, मग एवढा ना एवढी बी असतात त्या पुरी आतमध्ये त्या.
हम्म हम्म
आता ना बाय निसला चीक आपल्या हाताला लागतो.
हम्म. बारीक बारीक बिया.
हा, आणि एकदम ना बारीक कवली.
खाऊन झाल्या आमच्या त्या बारीकवाल्या. आले त्याला काजू आले तर बारीक आहे अजून.
नाही का? हा, काजू आहेत पण बारीक आहे.
हे काय, इथं पण आलाय काजू.
ते काजू आहे ते पाच
कोणता?
तो हाय पिवला आहे ना, तो पिकलाय नाही अजून.
कुठं?
हा बघ इथं आहे. आता कुठेतरी हवा हवा हे बघ आतमध्ये आहे.
राहू दे राहू दे, खूप छोटा आहे तो.
लय छोटा आहे.
पाले छोटे आय पाड.
हा. हो.
हा.
जराशी नाही आता.
पडतेत काय? पडलं पडलं. बघू शकता, जास्तच ऊन आहे यार, मलाच दिसत नाही मी व्हिडिओ कोणती काढताय.
लय ऊन आहे बा रोजचा एवढा.
एवढा कालोख येते त्या फोनमध्ये. कशी तुम्ही राहता हो यार एवढ्या उन्हात?
नाही पण रानात येतच नाही ना, घरातनच कंटाळा येतो त्या उन्हात.
हे बघा किती आंबे आहेत, किती.
आंबे जाम आहेत पण ते निघतच नाही, भरायला लय लागतं.
हे आईने एवढं पाडले नाही आंबा.
हम्म. त्या आईला आंबा लय आवडतो, आजीला.
माझ्या आजीला
हम्म.
तिचं आहेत कलमात, तरी हे असं खातं आंब.
ते आहे ना माझ्या कालवणात
कालवणात. हो
शिजवायला पण लागतात ना.
हो. शिजवलेलं ते आंबा असतात कैच, त्याला काय बोलतात आपल्या इथं शिजवतात घरी,
आपण आपण शिजवतात ना, तर हळद मीठ टाकून खातात ना.
त्याला बोलतात काय, असं काहीतरी नाव असेल ना आहे.
तोच म्हणजे शिजवून खायचं कधी.
माहिती आहे, मी बघितले हळद मीठ वगैरे मस्त लागतं.
हा, ते आजी कसं आम्हाला नाही खाऊ.
तुला नाही आवडत तसं?
मी ना, मी ते रोजी शिजवलं होतं ना, फ्रीज मध्ये 2 दिवस ठेवलं, मला नाही खावत.
हां. हम्म हम्म.
कालवणात कधी सुकटीचा कालवण असला ना,
त्यात मस्त चव येतं.
त्यात असं आंबट आंबट लागतं, नाही तर नाही खावत ते.
हम्म.
पर्यंत आहे तर मस्त रोप जळून झालेला आहे पूर्ण, जसा पाहिजे होता आईला तसा.
असं मोठं मोठं आहे बा, पण लय उंच आहे.
बघू शकता पूर्ण एकदम पूर्ण असा जळला पाहिजे तेव्हा आया त्या घरात जाऊ शकते. आणि इथे ह्यांच्या आंब्यांची वाटणी चालली, तू किती आणि मी किती घेतले, गोला करून आणले.
हो, आम्ही आता जात आहोत.
आता जातो आता.
बघितलंच नाही कोण मग दिस.
ते त्यांचं वाटप चालू आहे.
त्या लोकांना ना बा अजाब करतात.
तर आता आम्ही सर्व चाललोय वापस घरी. ही आहे.
आम्ही आता जातो घरी बावे. आम्हाला ऊन लागला, आमचा रोप सगळा चालला.
आता झालं आमचं. आणि ही माझी आहे. आहे चला आपला शेवट कर व्हिडिओचा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा
लाईक करा, शेअर करा, सप्रेस
आणि सबस्क्राईब
ऊन लागताय
सबस्क्राईब
सबस्क्राईब करा.
कडाकड.
हां चला बाय.
हां, बाय.
आमचं काम झालेलं आहे आता.
हां, झाले आता. आता जातो आम्ही, ऊन झाला आम्हाला.
ऊन खूप झालं आता, चाललं आता बाकीची कामं पण करायची घरी जाऊन.
बाकी घरी.
छान दिसतो तुम्ही दोघी पण एकदम टवटवीत.
काट्या ह्याच्यावर काढतेच तर ती लोक बघते म्हणते काय दलिद्र्या सारी.
अगं सुंदर दिसते हो, तुम्हाला सांगतील लोक.
सुंदर या काट्या घोट्या.